तो काही लोकांचा हटवाद असा आहे की नाही, आम्हाला ओबीसीमध्येच सर्व मराठा समाजाला आरक्षण द्या, तर ही मागणी अतिशय चुकीची आहे. त्याच्यामुळे असा काही उद्योग करणं किंवा काम करणं म्हणजे पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाने ते रद्दबादल करण्यासारखंच होणार आहे. वेगळं आरक्षण देण्यासाठी त्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे, परंतु त्याच्यासाठी वेळ लागतो. मग काही लोक जे आहेत तो वेळ सुद्धा द्यायला तयार नाही आहेत आणि सरकार पुढे आणि जनतेपुढे काही अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. ही झुंडशाहीच, लोकांच्या घरांना आगी लावणं, दहशत निर्माण करणं, ह्या दहशतीपुढे सरकार असो किंवा न्यायालय असो कुणीही नमतं घेता कामा नये. त्यांनासुद्धा न्याय द्या, पण तो न्याय देत असताना ओबीसीवर अन्याय होणार नाही याची काळजी सर्व संबंधितांनी घेतली पाहिजे.
ही आयुष्यातली त्यांची सगळ्यात मोठी चूक असेल, कारण राजकीय भविष्याचा त्यांचा सुपडा साफच मराठे करून टाकते. त्यांना इतका पश्चाताप येईल की हे आपण खूप मोठी चूक केली. त्यांना पश्चाताप करायला सुद्धा वेळ नाही मिळणार. त्यांनी काय गोडीनं त्यांना करता येईल, तोडगा काढता येईल, याच्यासाठी त्यांनी काम करावं. बाकीचं डोक्यात जर आणलं, कारण सत्तेची रग मनात धरली आणि आम्ही काही करू शकतो, आमच्या हातात लांब आहेत म्हणले, सत्ता ही येत असते आणि जात असते. आणि आता तर 2-3 महिन्याचाच विषय. बाकीच्या याच्यात प्रयत्न करायला जाल, कराल सुद्धा, पण त्याचे दूरगामी परिणाम इतके वाईट होतील. कारण पूर्वीचा मराठा तो राहिलेला नाही. आता मराठा सगळ्याची सगळा एकतर्फी झालेला आहे, सगळ्याची सगळा स्वतःच्या पोरासाठी तो काहीही करू शकतो, काहीही करू शकतो. हे माझ्या मराठा समाजाने मला शब्द दिला आहे, तुम्हाला जर तिथं काही त्रास दिला तर तिथं वर्षानुवर्ष तुमच्यासाठी आम्ही आंदोलन बंद नाही होऊ देणार. त्यामुळे मी कणखर आणि माझ्यात एक